ज्यांच्यात गेल्या चाळीस वर्षांपासून हाडवैर आहे, ज्यांच्या नावाने एकमेकांचे पोस्टर फाडले जायचे, ज्यांचे कार्यकर्ते रस्त्यावर एकमेकांना थेट भिडायचे, ते दोन नेते आज एकाच मंचावर हसत खिदळत, टोमणे मारत आणि आता सगळं संपलंय असं म्हणत एकत्र आले. होय, जालन्याच्या परतूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेली अनेक वर्ष राजकीय हाडवैर असलेल्या भाजप नेते आणि माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve आणि भाजप आमदार Babanrao Lonikar या दोघांनी हातात हात घालून एकाच व्यासपीठावर येत वाद संपल्याची घोषणा केली आहे. पण एक लक्षात घ्या, हे शेवटी राजकारण आहे, इथे कधी काय होईल सांगताच येत नाही. त्यामुळे खरंच सगळं संपलंय की फक्त निवडणुकीची धूळफेक आहे असा प्रश्न आता उपस्थित होतोय. बरं, इतकंच नाही तर राजकीय वर्तुळात आता बबनराव निवृत्त होणार का अशी देखील कुजबूज सुरू झाली आहे. याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवे आला असाल तर इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर लगेच क्लिक करा. आता या दोन नेत्यांमधील नेमका वाद काय होता, त्याची पार्श्वभूमी काय आहे हे आपण समजून घेऊया. तर परतूर तालुक्यात Raosaheb Danve आणि Babanrao Lonikar यांच्यातील वाद हा फक्त वैयक्तिक नव्हता, तर मतदारसंघातील प्रभुत्व आणि पक्षांतर्गत नेतृत्वाच्या स्पर्धेचा एक भाग होता. वर्षानुवर्ष चाललेल्या या हाडवैरमुळे दोघांचे समर्थक त्यांच्यात वेगळे गट तयार झाले होते, त्यामुळे भाजपची एकजूट धोक्यात येत होती. विशेषतः विधानसभा निवडणुकांमध्ये हे मतभेद स्पष्टपणे दिसत होते. मात्र आता तब्बल चाळीस वर्षांनंतर माजी केंद्रीय मंत्री Raosaheb Danve प्रथमच आमदार बबनराव लोणीकरांच्या बालेकिल्ल्यात दाखल झाले आणि दोघांनी एकत्र येऊन जुना वैमनस्य संपल्याची जाहीर घोषणा केली. मात्र प्रचार सभेच्या मंचावर दानवेंनी लोणीकरांवर केलेली मिश्किल चिमटे आणि टोमणे सध्या जिल्हाभर चर्चेचा विषय ठरतोय. भाजपने परतूरमध्ये स्वबळावर उमेदवार उभे केले असून प्रचारासाठी दानवे स्वतः मैदानात उतरले. भाषणाच्या सुरुवातीलाच दानवे थेट लोणीकरांना म्हणाले, बबनराव आता तुमची वेळ पूर्ण झाली आहे, आता मागे व्हा आणि राहुल लोणीकरला पुढे करा. पुढे त्यांनी लोणीकरांच्या राजकीय कारकिर्दीवर मिश्किल फटकारा देखील लगावला. ते म्हणाले, तुम्ही आठ वेळा विधानसभेच्या निवडणुका लढलात, आठ वेळा बाळंतपण झालं, पण एक टाका पडला नाही तुम्हाला. त्यांचं असं मिश्किल वक्तव्य ऐकताच सभागृहात उपस्थित कार्यकर्ते खळखळून हसले. बरं, दानवे एवढ्यावर थांबले नाही, ते पुढे असंही म्हणाले की मी तुमच्या पाठीशी आहे आणि जे नाही आहेत त्यांना सोबत घेऊन पार्टीला सांगू की बबनरावने घोषणा केली आहे विधानसभा लढणार नाही, त्यांना परभणी लोकसभेची जागा सोडा. आता हरिभाऊ बागडे यांनी निवडणूक लढणार नाही अशी घोषणा केल्यानंतर पार्टीने त्यांना राज्यपाल केलं.
बबनराव, तुम्हाला जर कधी राज्यपाल केलं तर आमचं ध्यान ठेवा बाबा, पार्टीचं काही सांगता येत नाही, असं देखील दानवेंनी यावेळी म्हटलंय. या वक्तव्यावर उपस्थितांमधून एकच हशा पिकल्याचं पाहायला मिळालं. शेवटी काय, Babanrao Lonikar यांनीही मंचावरून प्रतिसाद दिला आणि ते म्हणाले, आता आमच्यात कोणताही वाद राहिलेला नाहीये, दानवे साहेब आणि मी एकत्र आलोय. परतूरमध्ये भाजपचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील, त्यामुळे जिल्ह्यात भाजपची ताकद आता दुप्पट झाली आहे. दुसरीकडे दोन्ही दिग्गज नेत्यांची वाद मिटवून दिलजमाई झाल्यामुळे कार्यकर्ते उत्साहित झाले असले तरी राजकीय वर्तुळात बबनराव आता खरंच निवृत्त होणार का अशी देखील कुजबूज सुरू झाली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.